व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळालं. त्यांचं वक्तृत्व ऐक ऐकल्यानंतर दुसऱ्यांना ऐकण्याची तुमची इच्छा नसेल तरी सहन करा. मराठी भाषेबद्दल, मराठी भाषेचा इतिहास पाहिला आपण तर जवळपास दोन हजार ते अडीच हजार वर्ष इतिहास जपणारी आपली मराठी भाषा, जी उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगांपासून तर उत्तरेस दमणपासून तर दक्षिणेकडे गोव्यापर्यंत जिचा विस्तार झाला, अशा मराठी भूमीत अनेक दिग्गज झाले. मग ते बाबासाहेब आंबेडकर असो, भालचंद्र नेमाडे, कुसुमाग्रज, अत्रे, पु ल देशपांडे, किती नावं सांगायची. आणि अशा मराठीला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अभिजात हा दर्जा मिळाला. मात्र हा दर्जा का, कसं आणि याचं पुढे काय, असा लोकांच्या चेहऱ्यावर पडलेला भला मोठा प्रश्नचिन्ह मला या व्यासपीठावर हा विषय मांडण्यासाठी माझी उत्सुकता वाढवतो. अतिशय साध्या भाषेत सांगायचं झालं तर मराठीला अभिजात हा दर्जेसाठी काही महत्त्वपूर्ण निकष केंद्र सरकारने मांडले. त्यातलेच काही निकष म्हणजे की त्या भाषेतील साहित्य हे श्रेष्ठ असावं, भाषा दीड हजार ते दोन हजार वर्षे जुनी असावी. तिसरा निकष होता की काळाच्या ओघात भाषा बदलत जाते, त्यामुळे मूळ रूप आणि आजचं रूप या साम्य असावं. आणि असे सर्व निकष मराठीने पूर्ण केले आणि मराठीला अभिजात हा दर्जा मिळाला. मात्र आज तिचीच विटंबना होताना आपल्याला पाहायला मिळते. अहो, ज्या भाषेला तुकारामांनी श्रीमंत केलं, ज्या भाषेला नामदेवांनी श्रीमंत केलं, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणत, ज्या भाषेला एकनाथांनी श्रीमंत केलं, विंचू चावला, ज्या भाषेला माझ्या मराठीचे बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके असं म्हणत ज्ञानेश्वरांनी श्रीमंत केलं, त्या भाषेविषयी अभिमान वाटणं, तिचं संवर्धन करणं ही तुमची आमची नैतिक जबाबदारी आहे. विषयाच्या पुढे जाताना आपल्याला असं लक्षात येईल की मराठीला अभिजात हा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं आता पुढे काय होईल, तर हा प्रश्न पडणं खरं तर साहजिकच. एकोणावीसशे सात साली ग्रियर्सन म्हणून एक ब्रिटिश अधिकारी होता, त्यानं भाषांचा अभ्यास केला. तर तो अतिशय उत्तम असं म्हणतो की कोणती भाषा जगते आणि कोणती मरते. तो असं म्हणतो की जी भाषा रोजगार देते ती भाषा जगते. खरं तर अभिजात हा दर्जा मिळाल्यामुळे नक्कीच मराठी नोकऱ्यांमध्ये वाढ होईल, मग ते विद्यापीठांमध्ये असो किंवा साहित्य क्षेत्रांमध्ये असो. आणि त्याहून पुढे जाऊन केंद्र सरकार दरवर्षी पाचशे कोटी रुपयांचं अनुदान हे मराठी भाषेसाठी देईल, जेणेकरून मराठी भाषेचं संवर्धन आणि जतन होईल. मात्र ते संवर्धन करणं ही फक्त केंद्र सरकारची जबाबदारी अजिबात नाही, ती जितकी केंद्र सरकारची तितकीच ती आपली जबाबदारी आहे. बघा ना, ज्या मराठी भाषेची गोडी आपल्याला ज्या मराठी शाळांनी लावली, आज त्याच मराठी शाळांचं पट कमी होताना आपल्याला पाहायला मिळतं. गाव तिथं जिल्हा परिषदची मराठी शाळा असं चित्र असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये गाव तिथं इंग्रजी माध्यम असं ठळकपणे आपल्याला पाहायला मिळतं. मात्र अभिजात हा दर्जा मिळाल्यामुळे नक्कीच हे चित्र बदलेल आणि बदलेल आणि पुढे जाऊन आपल्याला मराठीला ज्ञान भाषा देखील बनवायचं आहे हे देखील समजून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यातलंच एक म्हणजे पहिली ते बारावीपर्यंत मराठी अनिवार्य करणे, जो नुकताच आता निर्णय झालेला आहे. आणि त्याहून पुढे जाऊन पहिली ते पीएच डी पर्यंतचं सर्व शिक्षण हे मराठीमध्ये आणलं तर मला असं वाटतं की ज्ञान भाषेसाठी उचललेलं सर्वात मोठं पाऊल असेल. कारण भाषा ही आपल्याला संस्कृती शिकवते. मॅकेलो असं म्हणतो, जर कोणत्या देशात देशाला उद्ध्वस्त करायचं असेल तर त्या देशातील भाषा आणि संस्कृती यावर पहिले मार करा. म्हणून त्याच्या शिक्षण पद्धतीनुसार आपल्याकडच्या मुलांना कविता शिकवल्या जातात. Rain rain go away, come again another day, little baby wants to play. कारण त्यांना पावसाची गरज नाही, पण त्या कवितेची आपल्या देशात काय गरज? आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. यात ऐंशी टक्के शेती ही पाण्यावर अवलंबून असते. म्हणून आपल्या देशामध्ये रेन रेन गो अवे या कवितेची नाही तर एरे एरे पावसा तुला देतो पैसा या कवितेची गरज आहे. आणि हा फरक खरं तर पालकांनी लक्षात घेणं महत्वाचं आहे. आणि मराठीला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याचं एक सर्वात सर्वात मोठं कारण ते म्हणजे साहित्य. साहित्य म्हणजे प्रवास. प्रवास उगमापासून आस्थापर्यंतचा, भाषेपासून भावनेपर्यंतचा. आणि साहित्याची जननी असलेल्या मराठीला अगदी संतांपासून तर आताच्या नवलेखकांपर्यंत प्रेम करणाऱ्या या तुम्हा आम्हा साहित्यिकांनी समृद्ध केलं. आपल्या मराठी भाषेमध्ये साहित्याची अजिबात कमी नाही. मी पुन्हा शिकत असलो तरी मी मूळ खानदेशातलाच. आमच्या खानदेशातील बहिणाबाई असं म्हणतात, धरतीच्या कुशीमध्ये बिया बियानं निजलं, वर पसरली माती जशी शाल पांघरली, किंवा संसार संसार जसा तवा चुलीवर, पहिले हाताला चटके मग मिळती भाकर. इतक्या खोलात जाऊन हे मराठी साहित्य लिहिलं गेलंय. अहो, जे नोबेल पुरस्कार विजेते प्राध्यापक हरी नरके यांना भेटतात आणि तसं म्हणतात की मला तुकाराम वाचायचा आहे. म्हणून प्राध्यापक हरी नरके त्यांना दिलीप पुरुषोत्तम चित्रे यांनी लिहिलेलं तुकारामांचा बंधू म्हणून सेजी तुका हे पुस्तक देतात. ते पुस्तक वाचल्यानंतर तो नोबेल पुरस्कार विजेता असं म्हणतो की तुम्ही मराठी लोक कटू आहात, तुम्हाला मार्केटिंग अजिबात जमत नाही. आतापर्यंत आम्ही म्हणायचो सर्वात मोठा लेखक कोण, आम्ही म्हणायचो इंग्रजीमधला शेक्सपियर, पण आता मी तुला सांगतो शंभर शेक्सपियर याच्यावरून ओवाळून टाकावे इतके महान तुकाराम महाराज आहेत. अशा मराठी भाषेचं आपल्याला संवर्धन करण्याची संधी मिळाली आहे. आणि हिंदी भाषेचा जो प्रभाव आपल्यावर पडला तो कुणामुळे पडला? का आपण हिंदी बोलू लागलो? फक्त चित्रपट. असं कोणतं हिंदी साहित्य आपण वाचलं? हिंदी आपल्याला समजली ती फक्त चित्रपटातून. मग ही जी माध्यम आहेत ह्या माध्यमातून अभिजात मराठी जाणं हे तितकंच महत्वाचं आहे. याची सुरुवात आपण आपल्या दैनंदिन जीवनात मराठी बोलण्यापासून करायला पाहिजे. संपूर्ण जगामध्ये मराठी तिसऱ्या नंबरला आहे. म्हणजे जगात हजारो भाषा आहेत, त्यात आपण तिसऱ्या नंबरला, म्हणजे फार दयनीय अवस्था आहे का? अजिबात नाही. आपण गमतीने असं म्हणतो की जी वस्तुस्थिती देखील आहे की मुंबई लोकलमध्ये सुरू होणारी भांडणं ही हिंदीमध्ये सुरू होतात आणि संपतात मराठीमधून. म्हणून आपल्या बोलण्याची सुरुवात ही हाय हॅलो न करता नमस्कारांनी केली अतिउत्तम. म्हणून विषयाच्या शेवटकडे जाताना इतकंच सांगावंसं वाटेल की मराठीला अभिजात हा दर्जा मिळाला असला तरी माझी माय मराठी ही तेव्हाही अभिजात होती जेव्हा मुक्तेश्वरांनी मुक्त कंठाने तिचे गोडवे गायले. माझी माय मराठी ही तेव्हाही अभिजात होती जेव्हा कवी नरेंद्रने आमुच्या कवी कुडास बोलू लागेल असं म्हणून सत्ताधीशकाला ठणकावले. माझी माय मराठी ही तेव्हाही अभिजात होती जेव्हा तमाशातील चोंगड्यांनी तिला विनोदानं हसवलं. माझी माय मराठी तेव्हाही अभिजात होती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तिला सन्मानाने सिंहासनावर बसवलं. म्हणून मराठी ही केवळ भाषा नाही तर इथल्या पंचतत्वात विलीन झालेलं एकात्वांचं बीज आहे जे तुमच्या आमच्या बापदादांनी राखलं, समृद्ध केलं आणि इथवर आणलं. ती त्यांच्या लेकरांच्या मनात तेव्हाही अभिजात होती, पुढेही अभिजात असेल. आताची ही नोंद ही फक्त सरकारी दफ्तरी पण ही नसे थोडके. म्हणून मुलांना ए फॉर ॲपल नक्की शिकवा, पण अ आईचा असतो हे शिकवणं, त्यांच्या मनात रुजवणं हेही तितकंच महत्वाचं आहे. भाषा शिकता येईलही, पण नाळ ही बाहेरून जुळवता येत नाही, ती आतूनच जुळते. म्हणून शेवटी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या काही ओळी उसण्या घेऊन इतकंच म्हणेल की परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी. माये मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. गुलाम भाषिक होऊनी आपल्या प्रगतीची शिर कापू नका, आपल्या प्रगतीची शिर कापू नका. आभार.